रस्ता तर पुढे गाडी जात नाहीये. चला आता आपण पुढे मार्ग काढू आणि पोचूच. कामावर जायची मजा वेगळीच असते, भले दोन तास लेट जाऊ पण पोचूच. चला चला आपण एल बी एस रोडवरती आता आलेलो आहे. बघा आपल्या रस्त्याची हालत बघा, रस्त्याला अक्षरशः नाल्यांचं रूप प्राप्त झालंय. बघा फायर ब्रिगेड चाललाय आताच, कुठेतरी कॉल आला असेल त्यांना की रस्त्यावर एक रिक्षा पास होत नाही एवढ्या मोठ्या रोडवरती. आम्ही पण याच्यातूनच मार्ग काढून पुढे आलोय. आता आपल्याला ह्याच्यापेक्षा पुढे कसरत करत जायचंय. आपल्याला एक स्टॉप पुढे जायचंय अजून. पाणी एवढं आहे, मध्ये गॅप आहे, एकच रिक्षा जाते फक्त. चला तर मग पुढे. हे बघा आमच्या ऑफिसच्या बाहेरचं ठिकाण, भट्टीपाडा रोड, भांडूप वेस्ट, पूर्णच्या पूर्ण पाण्याखाली गेलेलं आहे. गाड्या पुढे जातात, काही वेळातच बंद पडतात. आणि पुढे जायला एवढं पाणी आहे की ते गाडीमध्ये पाणी गेलं की गाड्या बंद होतात. जास्त करून रिक्षा बंद पडल्या आहेत. बघा आता परत एक गाडी बंद पडलेली आहे. रात्रभर सलग पडत असलेल्या पावसामुळे जनजीवन विस्कळीत. भरपूर फायर ब्रिगेड आणि पोलिसांना भरपूर कॉल आहेत, ते जातातच आहेत बचाव कार्य करायला. तसेच आमचं हॉस्पिटल पण आम्ही ओपन केलेलंच आहे. आता आपण आहोत गेटवरती. बघा नाल्यातून एवढं पाणी जोरात बाहेर येतं की त्यातून अक्षरशः लाटा येतात असं वाटतंय. गाडी गेली की लाटा आल्या, गाडी गेली की लाटा. बघा अक्षरशः लोकांना हात धरून प्रवास करावा लागतोय. आता बस आली की पाणी उडालंच, धड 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 धड. इथे गेटमध्ये काय पाणी तुंबत नाही, त्यामुळे काय प्रश्न येत नाही. काय पावसाचा जोर भरपूर म्हणजे भरपूरच आहे. भले रोडवरती कमी गाड्या आहेत पण तरी सुद्धा पावसाचा जोर जास्त असल्यामुळे पाणी पण खूप ठिकाणी साचलंय. बघा आमच्या इमारतीमध्ये परिस्थिती पाण्याची नसली तरी पाऊस खूप आहे, पाणी साचत नाही ते खूप चांगलं आहे. नाही तर काय काय इमारतीत पूर्ण ग्राउंड फ्लोअरला पाणी येऊन जातं. बघा अक्षरशः रोडवरती नाल्यांचं स्वरूप प्राप्त झालंय. नाल्यात पाणी जायला जागाच नाहीये, पाणी खूप जोरात येतंय.
बघा, एक रिक्षा गेली की पाणी उडवून जाते सर्वांच्या अंगावर. बापरे, इथून तुम्ही बघताय बघा, लाटा निर्माण झाल्या. Bhandup L B S road, Bhandup police station bus stop. नेहमी गजबजलेला बस स्टॉप असतो, पण आज बस स्टॉपवरती माणसंच नाहीत, कारण की सर्वांना सुट्टी दिली आहे. गरज असल्यास बाहेर पडा असं सांगितलंय प्रशासनाने, त्यामुळे लोक पण त्याचं पालन करतायत. शाळेला तर कालच सुट्टी डिक्लेअर केली होती, त्याच्यामुळे शाळेच्या मुलांचा प्रश्नच येत नाही काय. आणि आमचा नाला खूप तुडुंब भरून वाहतोय. खूप महिन्यापासून आपण या पावसाची वाट बघत होतो. अक्षरशः तो आज जवळपास दोन महिन्याने पाऊस पडला आहे, कारण की दरवर्षी आपला पावसाळ्यात एक छोटा मिनी ब्लॉक असतोच पावसाचा. खूप म्हणजे खूप दिवस आपल्याला प्रतीक्षेत राहावं लागलं या पावसाची वाट बघायला. आज सकाळ यायला खूप मजा वाटली पावसातून. चला आता इथेच थांबतो. व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर.